नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मी आज तुम्हाला शाबूचे पळी पापड करून दाखवलेले आहेत आणि या पापडामध्ये मी आज असं एक फळ घातलेलं आहे. ते फळ लहान मुलांपासून अगदी म्हाताऱ्या माणसांपर्यंत त्यांच्या शरीराला उपयोगी आहे, त्यांच्या प्रत्येक अवयवाला ते उपयोगी आहे. असं फळ मी या शाबू सांडग्यामध्ये घातलेलं आहे. चला तर पाहूया आपण शाबू सांडगे हे कसे करायचे ते. सगळ्यात अगोदर आपल्याला इथे शाबू भिजवून ठेवायचे आहे. आदल्या दिवशीच शाबू भिजवायचे आहे. तुम्हाला एक किलो भिजवायचे असेल तर एक किलो, मी इथे दोन किलो शाबू भिजवलेले आहे. आणि ती अगोदर आदल्या दिवशी संध्याकाळी किंवा आदल्या दिवशी दुपारी भिजवली तरी चालते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हे शाबूचे पळी पापड करायला घ्यायचे आहेत. शाबू आपण जशी शाबूची खिचडी बनवायला जशी शाबू भिजवतो त्याचप्रमाणे इथे पण ही पण शाबू भिजवायची आहे. आणि इथे मी दोन किलोसाठी दोन कोहळे घेतलेले आहेत. पहा, ह्याच फळाचं मी तुम्हाला सांगत होते, हेच फळ मी आता शाबू सांडग्यामध्ये घालणार आहे आणि याचे आपण आता पळी पापड बनवणार आहोत. हा कोहळा आहे ना लहान मुलांसाठी खूप त्यांच्या बुद्धीसाठी खूप उपयोगी आहे आणि त्यांच्या शरीराच्या चांगल्या वाढीसाठी सुद्धा हा खूप उपयोगी आहे. आणि लहान मोठ्या माणसांना, म्हाताऱ्या माणसांना याचं खूप फायदा होतो. आणि ज्याच्या स्त्रियांचे सुद्धा पहा तिसीनंतर कंबरदुखी होते, कंबरदुखीसाठी सुद्धा हा खूप छान आहे हा कोहळा. कोहळ्याचं कसं आहे, आपण कधी कोहळा जास्त खात नाही, त्यामुळे तो आपल्या पोटामध्ये कधी जास्त करून जात नाही. कधी काहीतरी असं वेगळे पदार्थ बनवले तरच जातो, नाहीतर एरवी आपण कधी कोहळा खायला बघतच नाही. पण या शाबूमध्ये शाबू सा पळी शाबूच्या प पळी पापडमध्ये जर हा कोहळा घातला ना, आपण वर्षभर कधीही खाऊ शकतो, आपल्या पोटामध्ये हा कधीही जाऊ शकतो आणि याचे फायदे आपल्याला कधीही मिळू शकतात. आणि म्हणूनच इथे मी बटाटा न वापरता या शाबूच्या पळी पापडमध्ये मी आज तुम्हाला कोहळा घालायचा आहे कसा दाखवणार आहे आणि हे शाबू सांडगे मी कसे करते ते पण दाखवणार आहे. प्रत्येक वर्षी मी असेच शाबू सांडगे करते. याला शाबूला या पळी पापड असे म्हणतात, पण आम्ही इथे शाबू सांडगे असंच म्हणतो, कारण माझ्या तोंडामध्ये ते शाबू सांडगे असंच यायला लागले. पण काय ना, शक्यतो सगळ्याच त्या शहरातल्या सगळ्या स्त्रिया याला पळी पापडच म्हणतात. पण आणि माझ्या तोंडामध्ये जर शाबू सांडगे आलं तर तुम्ही समजून घ्या, मी शाबू सांडगेच म्हणतो याला. आता सुरुवातीला मी ते पाणी तापत ठेवलं होतं. एक एका किलोसाठी इथे मी सध्या दोन अडीच लिटर पाणी ठेवलं आहे तापत आणि ते तापल्यानंतर त्याला उकळी आणू द्यायची आणि त्याच्यामध्ये ही शाबू ओतायची आहे.
आणि अगोदरच मी पाणी तापत ठेवल्यानंतर लगेचच तो कोहाळा फोडून घेतला होता. त्याच्या बिया सगळ्या काढून घ्यायच्या. अगदी अगदी किंचित अशा थोड्याशा राहिल्या तरी चालतात. त्या आधीमध्ये आपल्या शाबू सांडग्यामध्ये एखाद दुसरी जर दिसाली तर खूप छान दिसायला छान दिसतं ते आणि चवीला पण पौष्टिक पण असतात आणि चवीला पण छान लागतात त्या. त्यामुळे सगळ्याच नाही काढल्या तरी चालतात, थोड्याशाच का जेवढ्या आपल्याला सहजपणे निघतात तेवढ्याच काढून घ्यायच्या आणि बाकीच्या ज्या राहिलेल्या असतात त्या राहिल्या तरी चालतात. आता इथे पहा मी याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे.
इथे मी मीठ सुरुवातीला चार चमचे घातले. आपण नंतर त्याची टेस्ट बघून आपण नंतर चाखून बघायचं आणि नंतर आणि लागलं तर थोडं घालायचं, पण जास्त एकदम टाकायचं नाही, कारण आपलं जास्त मीठ झालं तर आपल्याला काही कमी करता येत नाही. जर कमी जास्त झालं कमी झालं तर आपण त्यात घालू शकतो, पण जास्त झालं तर त्यातलं काढता येत नाही. त्यामुळे आपण मीठ सुरुवातीला बेतानेच टाकायचं. आणि आता इथे कोहळ्याचे आपण छोटे छोटे काप करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला ते किसणीने छान किसता येतात.
तुम्ही त्याचा गर काढून वरचं साल काढून मिक्सरलासुद्धा लावू शकता त्याच्या बिया काढून, पण बिया मात्र पूर्ण काढ काढायला पाहिजेत जर मिक्सर लावायचं असेल तर. इथे मी अशा किसून घातलेला आहे हा कोहळा, त्यामुळे मी अगदी किंचित अशा थोड्या थोड्याशा बिया राखलेल्या आहेत.
कोहळा किसायला जरा जास्त वेळ लागतो, त्यामुळे जरा लवकरच किसायला घ्यायचा. पाणी तापत ठेवायचं आणि ते लगेचच कोहळा किसायला घ्यायचा. मिक्सरला जरी लावून घातला तर चालतो, पण किसलेला कोहळा या पापडामध्ये दिसायला छान दिसतो आणि खाताना पण तो छान लागतो. आणि एखादी बीसुद्धा त्याच्यामध्ये राहिलेली असते तीसुद्धा एखादीच, जास्त नाही ठेवायच्या, अगदी किंचित थोड्याशा ज्या सहजासहजी निघत नाहीत त्याच राखायच्या, बाकीच्या ज्या सहजासहजी निघतात त्या सगळ्या काढून टाकायच्या. आणि अधूनमधून जे आपण शाबू ओतलेले आहे पाण्यामध्ये ते हलवत राहायचं, नाहीतर खाली डसू शकते. एक पाच मिनिटांनी पाच मिनिटांनी असं ते दरवेळेला हलवत राहायचं. आणि इथे आता माझा कोहळा पण किसून संपत आलेला आहे. आणि आता हे पहा, अशा पद्धतीने याचा किस पडतो, कोहळ्याचा किस, आणि किस कमी आणि त्याच्यामधलं पाणी जास्त निघतं. ते पाणी आपल्याला टाकायचं नाही, ते शाबूचं जे आदान आपण ठेवलेलं आहे, शाबू शिजत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये ते पाण्यासकट ओतायचं आणि जी सालं काढलेली आहेत ती तुम्ही बाहेर फेकून देऊ शकता. मी इथे आमच्या जनावरांना ती घालणार आहे. आणि हे आता शाबूमध्ये कोहळा ओतलेला आहे आणि हे आता हलवत राहायचं आहे. शाबू अगोदर थोडीशी म्हणजे कोहळा शिज किसेपर्यंत थोडी अर्धवट शिजली होती. आता त्याला शाबू आणि हे हा कोहळा असं दोन्ही मिळून आणि एक पाच दहा मिनटं शिजवायचं आहे.
आता इथे कोहळा वगैरे सगळं घातल्यानंतर शिजत आल्यानंतर आपण याची टेस्ट बघायची आणि मीठ आपल्याला कमी आहे का जास्त आहे, आपल्याला तुम्हाला कसं पाहिजे टेस्टला तसं क त्याप्रमाणे तुम्ही आणि परत मीठ घालायला लागत असेल तर घालू शकता. मी इथे जरा मीठ मला कमी वाटत होतं म्हणून मी आणि तीन चमचे मीठ घातलेलं आहे. म्हणजे एकूण मी मगाशी चार चमचे आणि आता परत तीन चमचे असे एकूण सात चमचे मीठ घातलेलं आहे. आणि माझी शाबू दोन किलो आहे. एक किलोसाठी चार चमचे मीठ लागतं, पण आमच्यात थोडंसं कमी वापरतात, त्यामुळे मी इथे तीन चमचे घे तीन साडेतीन चमचे घातले. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग घालू शकता. आपल्याला शाबू शिजल्यानंतर हे असं टेक्चर हवं असते पहा, हे अशा पद्धतीने घट्टसर हवं आहे आपल्याला टेक्चर. तर असं जर आपले शाबू असेल तरच आपले स शा पळी पापड व्यवस्थित येतात, नाहीतर मग ते इकडे तिकडे कागदावर घातल्यानंतर ते एकामेकाला चिकटतात, इकडे तिकडे पळतात. त्यासाठी आपण सुरुवातीला जे पाणी घातले घालतोय तापत ठेवतोय ते थोडंसं कमी घेतलं तरी चालतं आणि न गरज वाटली तर आपण शेवटी गरम पाणी ॲड करून ते टेक्चर व्यवस्थित करू शकतो. गरम पाणी ॲड केल्यानंतरसुद्धा आपण त्याला उकळी आणायची आणि मगच खाली उतरायचं आहे. पाणी घातल्यानंतर तसंच उतरायचं नाही. जर पाणी घालून लगेच आपण तसंच हलवून जर उतरलं किंवा नंतर पाणी ॲड केलं चुलीवरून किंवा गॅसवरून खाली उतरल्यानंतर तर ते पापड काय होतात, वाळताना त्याला चिरा पडतात, भेगा पडतात. त्यामुळे उकळी आणायची आणि मगच उतरायचं खाली. आणि मग खाली उतरल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जिरं टाकायचं आहे दोन चमचे. जिरं सुरुवातीला टाकायचं नाही, कारण जिरं या शाबूमध्ये शिजल्यानंतर पूर्णपणे हे शाबूचे पापड आपले पूर्ण काळे होतात, त्यामुळे आपण हे जिरं नंतरच टाकायचं आहे. जिरं घातल्यानंतर आपण हलवून घ्यायचं आणि लगेचच पापड घालायला घ्यायचेत. हे पापड डायरेक्ट आपण उन्हाला घालणार आहोत. हे घरात काय पा पापड सोकत नाहीत, त्यामुळे आपण हे डायरेक्ट उन्हामध्येच घालायचं आहे. तुमच्याकडे जर उपासाला जिरं खात असतील तरच तुम्ही घाला, ना जर खात नसतील तर तुम्ही ना घालू नका, तसेच पापड केलेत तरी चालतात. आणि इथे मी कोहाळे दोन घा घातले त्याच्यामध्ये. तुमच्याकडे एक जरी अवेलेबल असला तर तुम्ही एकच वापरा, दोन असले तर दोन वापरा. माझे दोन किलो शाबू आहे त्यामुळे मी इथे दोन घातलेत. आणि इथे माझे पापड घालून सगळे झालेले आहेत पहा. इथे आता ही टॉली घातलेले आहेत मी, हे पूर्णपणे टॉली भरलेली आहे माझी. आणि हे पापड घालताना अगदी असे कागदावरच घालायचे आहेत, दुसरे कशा साडीवर वगैरे असे काही घालायचे नाहीत. साडीवर जर घातले तर ते असे ते साडीला डसून जातात पूर्णपणे, त्याचे वाळल्यानंतर ते निघतच नाहीत. पण कागदावर घातलेलेच पापड काय होतात, लगेचच दुसऱ्या दिवशी असे ते काठ सोडायला लागतात आणि लगेचच निघतात. मग हे एक दिवस ज्या दिवशी आपण घातले त्या दिवस आणि दुसरा दिवस असं दोन दिवस आपण हे उन्हात तसेच ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी हे आपोआप निघतात, हे काढावे पण लागत नाहीत. आणि दोन दिवस असेच वा वाळवल्यानंतर मग दोन दिवसांनी काढायचे आणि मग परत दोन दिवस तसे काढल्यानंतर वाळवायचे. आणि हे पहा माझे पापड आता वाळून चार दिवस वाळवलेले आहेत आणि मस्तपैकी तयार झालेले आहेत. चला तर मग आता हे आपण पापड तळून पाहूया कसे तळतात ते.
इथे आता आम्ही चुलीवरती कढई ठेवलेली आहे आणि चुलीला पण माझ्या भरपूर जाळ लागलेला आहे, त्यामुळे तेल खूपच जास्त तापलेलं आहे. तेल जास्त तापूनच आपल्याला भाजायचे असतात, पण इथे माझं जरा जास्तच तापलेलं आहे. जेवढे तुम्ही जास्त पापड वाळवून ठेवाल ना तेवढे जास्त टिकतात, ते मऊ पडत नाहीत. आणि नंतर मऊ पडल्यानंतर काय, जास्त कमी वाळवले तर मऊ पडल्यानंतर ते तळताना असे चटचटचट वाट वाजतात पहा आणि त्याचे फुगत पण नाहीत जास्त. इथे पहा माझे पापड मस्तपैकी फुगलेले आहेत आणि एकदम कुरकुरीत असे झालेले आहेत. तुम्हाला याच्यामधला एक पापड मी तोडून पण दाखवते पहा. हे कोहळ्याचे आणि शाबूचे पळी पापड कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.